म्हणजे दरवाजे चोरलेत, खिडक्याही चोरल्या आणि झरोकाही काढला. अरे दहा वर्ष जर काम केलं असतात तर लोकांचा पक्ष फोडायची आवश्यकता पडली नसती. म्हणून तुमचं अपयश आणि पराभव हे इथेच दिसतो आहे. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचं राष्ट्र, याच ठिकाणी तुमच्या पराजयाची कबर खोदली जाईल आणि इथेच तुम्हाला गाडून महाराष्ट्राने महाराष्ट्र देशामध्ये इंडिया आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो आहे. बांधवांनो, खरं तर आपले अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत, परंतु आमचे मुखिया हे जरा भांबवलेल्या अवस्थेमध्ये आहेत. याचं कारणच असं आहे की मुद्दे आता त्यांच्याकडे काही राहिले नाहीत. दहा वर्ष आम्हाला अपेक्षा होती की दोन हजार चौदा मध्ये यांनी मतं मागितली, ती विकासाच्या नावानं मतं मागितली. दोन हजार एकोणीस मध्ये पाच वर्ष काम न केल्यामुळे शहीदाच्या नावानं मतं मागायची पाळी आली आणि दोन हजार चोवीस मध्ये यांना भगवान के नाम दे दे बाबा म्हणायची पाळी आली, म्हणजे भीक मागायची पाळी आली. तरी पण लोक यांना साथ देत नाहीत. महाराष्ट्रातील मुंबईकरांनी ठरवलं आहे, पश्चिम महाराष्ट्रापासून आम्ही फिरून आलो, मुंबईच्या साही जागा इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी जिंकेल हे सर्वत्र वातावरण आहे. तुमची साथ मिळाली, हा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद, ही सभा जी होते आहे. मला विचारलं एकाने की म्हणे राज ठाकरे त्या सभेला जाणार आहेत. मी म्हणलं काय फरक पडेल? एकोणीस मध्ये काय झालं, किती वेळा आपली भूमिका बदलवतात, त्यांना कोण व्हॅल्यू देईल? त्यांना फक्त एक सेलिब्रिटी म्हणून बघतात लोक. आमच्याकडे कुठला इव्हेंट असला तर आम्ही सेलिब्रिटीला बोलवतो, जाण्या येण्याचं तिकीट देतो, बंद पाकिटात बिदागी देतो.
आणि त्यांना रवाना करतो सन्मानानं. मला माहित नाही की बीजेपीनी या सेलिब्रिटीला बंद पाकेटमध्ये काय दिलं, जाण्या येण्याचा तिकीट दिलं की नाही हे मला माहित नाही, पण लोकांची भरपूर करमणूक करायसाठी भारतीय जनता पक्षाने एक सेलिब्रिटी मात्र आणला, एवढाच त्याचा अर्थ आहे. त्यांची करमणूक होणार आणि मत मात्र इंडिया आघाडीला मिळेल हा विश्वास मला वाटतो आहे. त्यासाठी आपल्याला विनंती आहे की पंतप्रधान तीस सभा, एकोणतीस सभा महाराष्ट्रात मध्ये झालेल्या आहेत. काल परवा घाटकोपरची घटना झाली, प्रशासनाच्या अनास्थेचे बळी सोळा लोकांना जीव गमवावा लागला. रेस्क्यू ऑपरेशन तिकडे सुरू होता, तरी पण देशाचे पंतप्रधान मृतांच्या छाताडावर पाय ठेवून त्या ठिकाणून रॅली काढतात. मुंबई दुःखात होती, त्यांची यांना पर्वा नाही, यांना पर्वा, यांना चिंता फक्त मताची आहे, यांना चिंता लोकांच्या जीवाची नाही. सत्तेसाठी सत्ता पिपासू लोक मेले, मुंबई गेली तरी फरक पडणार नाही, कारण मुंबईचे लुटारू म्हणून ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मुंबईचा उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेल की बांधवांनो, शेतकरी उद्ध्वस्त.